हो हो राम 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 कृष्ण हरी देवा पांडुरंगा विठ्ठला. काय हो माय, झोप येत नाही माय बाई, अकड अक्कड जमा येऊन राहिला माय बाई. तर माय बाई चहा तरी करतो माय उलसाक, चहा प्यायला की जरा फ्रेश वाटेन मला. चाल बाई, आपल्यालाच करावं लागते, काय करा आता, झाडून काढणं, चहा करणं, भांडे घासणं, संध्याकाळचा स्वयंपाक करणं. चाल बाई. काय करून राहिल्या हो शांताबाई, काय करून राहिल्या? कोण आहे हो? ये ना अंदर ये, अंदर बसेल मी, ये ये हो बाई. मंगला ये ना, काय म्हणतो ती, ये ना बस ना. ओ शांताबाई, ते कसं मी तुमच्या घरीच्यासाठी आली होती, म्हटलं एखादा बामन गिमन असेल तर सांगा ना. हां, एखादा बामन सांगा असेल तर, आहे का काही कोणी ओळखीचा बामन? कसं पिंटूचे बाबा दुकान टाकून राहिले ना सायकलचं, तर मग सत्यनारायण करून घेऊ म्हटलं दुकानात, मग आपल्या एटातल्या बायला बोलावून घेऊ प्रसादाले, म्हणून आलते तुमच्या घरी मी. आहे का कोणी बामन गिमन ओळखीचा असेल तर द्या ना मग नंबर. हो माय बाई, बामन आणि ओळखीचा आहे माय ओळखीचा आहे बामन बॉयक, पण काहून व ते ननदच्या तर ओळखीचा आहे तो. मग ते ननदले मागितला का ते नंबर? हां, ते ननदले गंगुले तिने नाही मागितला का नंबर बामणाचा? नाही, मी तर देतोच ना तुला नंबर, असं काही नाही माझ्या घरी आली तर, पण तसं विचारतो. हे बाबाई शांताबाई, तुम्हाला खरं सांगू काय, त्याला विचारलाच नाही माझा नंबर. मला बाई जसा रागच आला. आता पंधरा हजार रुपये मागितले म्हटलं माझ्या घरच्या बुवानं, तर माल भरायले तर म्हणे पट नाही म्हटलं, म्हटलं साप नाही म्हणून गेली. नाही आहे म्हणे पैसे गिसे नाही आहे म्हणे, आताच लग्न झालं, नसं झालं तसं झालं. आता तुम्ही पाहिलं की नाही, सुनीच्या माझ्या घरी गेली तर गाडी करून गेली स्पेशल, किती मोठा खर्च केला आणि चालूच आहे म्हटलं खर्च लग्न झाल्यापासून. आम्ही एवढं लग्नात धावलो दोघं नवरा बायको, हां आता आमच्यामुळे लग्न साजरं झालं बाई, आमच्यामुळे लग्न लग्न तर आणलं नाही. तिच्या जावा जावा जेठाण्या देर जेठीचे कोण आलं व? हां, कोणीच आलं नाही ना. तुम्हाला सांगतो शांताबाई, कोणी सांगत नाही ना इले माझ्या ननदले, कोणीच सांगत नाही म्हटलं. अशी हेकड स्वभावाची आहे तर सगळ्यांनीच संग रिश्ता तोडून टाकला. कोण आलं हिच्या सासरचं तर कोणीच नाही आलं, आम्ही आलो म्हणून झाक झाकला आणि लग्न साजरं दिसलं. आणि आम्ही एवढं केलं विचारा, लगे पंधरा हजार रुपये मागितले तर लगे नाकार वयस नाही पडलं म्हटलं माझ्या ननदच्या, इतकी बाजिंदी आहे म्हटलं माझी ननद. जाऊ दे जाऊ दे, केलं ना त्या, हां केलं ना, आता नको काढू ते. मग कसं काढलं की नाही तर मग ते केल्याचा काही अर्थ राहत नाही. आणि जाऊ दे, मा मामी आहेस तू मंगेशची, आणि हा बाय ननद ननदचं केलं ना कमी नसते पडत, लेकी बाईचं केलं तर काही कमी पडत नाही, आपल्या उलट बरकतच येते. आता नसतील तिच्यापाशी पैसे म्हणून नाही दिली तिनं, जाऊ दे, काही एवढं टेन्शन नको घेऊ, देतो मी तुला बामणाचा नंबर. आता माय शांताबाई, खरंच तुमचा स्वभाव किती चांगला आहे हो. हां, साक्षात देवी आहे तुम्ही, साक्षात देवीचं रूप आहे तुम्ही, खरंच सगळ्याची मदत करता आणि तुमचं मनही किती साफ आहे पहा बरं. हां, तुमच्या तुमचा किती राग करून राहिली महिना ना, किती राग करून राहिली, अरे बाप रे बाप, खूपच राग करून राहिली ना. तुमचं नाव नाही काढू देत म्हटलं. आता काल तुमच्या घरी पार्टी होती म्हटलं सगळ्या बायाले गल्लीतल्या, हां आपल्या एटातल्या बायाले पार्टी दिली तुम्ही, तर म्हटलं प्रिया येऊन राहिली होती, तर प्रियाला तिथे येऊ नाही दिलं, म्हणते नाव नाही काढू, नाव नको काढू म्हणते शांतीचं म्हणते आपल्या घरात. आणि तुमचं मन किती साफ आहे हो. हां, तुम्ही तुम्ही एवढं मी म्हटल्यावर तुम्ही तिच्याकडूनच बोलून राहिला, खरंच किती चांगले आहे हो तुम्ही.
माया राग करून राहिली? हां माया राग करून राहिली. आणि ते गंगू काहून मंगला? हां काय केलं मी ना, काय केलं त्या ननदचं मी असं? आता माय शांताबाई तुम्हाला सांगतो मी, कोणाला सांगू नका. आता तुम्ही माया मोठ्या बहिणीसारख्या, हां माझ्या मोठ्या बहिणीसारख्याच तुम्ही. तुमचा स्वभाव मला लय आवडला म्हणून तुम्हाला सांगतो माय बाई मी, म्हणू नका माय बाई कोणापाशी. काय हो हां काय सांगू नका? सांग ना मला लवकर सांग, काय सांगू नका तर. अं, आता माय शांताबाई दाखवा तुमचा कान, दाखवा इकडे. तुमच्या कानात सांगतो माय बाई मी. भीतीले कान असतात म्हटलं. आणा तुमच्या कानाला बरं इकडे. आ मा असं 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 असं. अरे बापरे, पाय हो माय, माया काही मनात नाही ना माय बाई, माय मनात नाही, ध्यानात नाही, काहीच नाही. अहो खरंच ना मंगला, माय असं मनातही नाही. पण चांगली आहे ना ती प्रिया, माय चांगली आहे ना ती प्रिया. कोण सांगितलं होतं गंगाला प्रियाबद्दल असते एकाच होतं? हो ना शांताबाई, मला काय माहित नाही का, लय सासरी पोरगी आहे हो ते, लय गरीब पोरगी आहे. आणि मी किती सांगतो बाई समजून की किती गरीब आहे म्हटलं ते प्रिया, पण बाई माई ननद काय ऐकतच नाही बाई. सात सात तोराला ऐकून नाही राहिली बाई बाई. आणि तुम्हाला इतकी शिवाय देऊन राहिली, मग शांती नसतं केलं म्हणते मायांनाच, शांती नसतं केलं म्हणते. भर कसा राग करून राहिली बाई तुमचा. चाल बरं आता चालते ननदच्या घरी. तिची गलतफहमी झाली मंगला मायाबद्दल, तिची गलतफहमी झाली. अहो खरंच ना, हां तिची गलतफहमी आता दूर करतो मी. चाल बरं चालते ननदच्या घरी माया संग. अ अ, माय म- म- माय म- मला काय नाही बाई बाई? हां मला का नाही, मला का नाही माय, मला का नाही शांताबाई. म्हणजे कसं म- अ, बाय, अरे माया नाव घेऊ नका बरं. म्हणजे कसं तिला काय वाटेल की पाय बाई आपली भाऊजी असून सांगून दिलं. आता मी तुम्हाला बरंच म्हटलं की माया नाव आलं नाही पाहिजे, आणि तुम्ही अक्षय जा बाई, तुम्ही तुमचं निपटा आता. मला नका बाई म्हणतात चेंडा करू बरं माया. अहो माय संग तर चाल, काही बोलू नको म्हणतात, पण माझ्या संग तर चाल. अ, नाही बाबा बाई, मी नाही येत बरं बाई. नाही नाही बाई, बाई माझ्या घरात म्हटलं होता का माय तुम्ही आता, म्हणजे नाही म्हणजे कसं बाई आता आम्ही नंतर भाऊ जाऊ ना सगळ्या, आणि तुम्ही जाण म्हणा आता इले मी एकट्यात पकडा कुठे भेटले की. अ, माया नाव घेऊ नका बरं बाई, बाई माया नाव घेऊ नका. बरं ठीक आहे ना, ठीक आहे, तुम्ही नको. तसं मी मला कोणाच्या सहाऱ्याची गरज नाही आहे. कर नाही तर डर काय का? हां मी तिला फसवलंच नाही तर मी काय मागे सरू. आत्ताच जातो मी, आत्ता जातो आणि तिचा गैरसमज दूर करतो. अ, हो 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 शांताबाई, हे बराबर बोलल्या तुम्ही. तुम्ही तसे धाडशी आहे म्हटलं. तुम्ही जा आणि तुम्ही त्याचा गैरसमज खरंच दूर करा. थांब हो गंगू, थांब ना. अ गंगू थांब ना.
काय म्हणते काय म्हणते शांती, माय मागा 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 काय लिहून राहिली काय माहित.
अ थांब ना वा, थांब ना. अ गंगा थांब ना, मला अर्जंट बोलायचं आहे ना तुझ्या संग, काम आहे ना मला तुझ्या संग. अ गंगू थांब ना वा, हां थांब ना, थांब ना. थांबल्या वानाची मी तिच्या मागं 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 धावून राहिली, हा एखाद्या मॅट्यासारखी. ते अजून समोर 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 चाललीच चालली चालली चालली. थांब ना. हां काऊन एवढी रुसली हो तू मायावर? काऊन एवढी रुसली आणि काऊन एवढी टम फुगली बघ पुरीसारखी, काऊन एवढी फुगली सांग ना, काय झालं तुले?
हं. हात सोड माया शांताबाई, लवकर हात सोड माया, मला घरी जायचं आहे.
नाही, हात नाही सुटीन. पहिले कारण सांग तुले काय झालं, मगच हात सोडीन.
शांताबाई तू सरळ राह, हात सोड पहिले माया, मला काम आहे, मला तुझ्या संग बोलायचं नाहीये. तुला एवढी समजत नाही काय?
मग मी तेच तर विचारून राहिली तुले की तुले झालं काय, काय गैरसमज झाला तुझ्या मायाबद्दल सांग तर खरी. तू जेव्हा सांगशील तेव्हाच मला समजीन ना. हां, सांगत नाही काही नाही आणि तोंड फुगून बसली तर मला समजीन कसं?
हे तू मला विचारतं, तू मला विचारतं हे म्हणते काय झालं म्हणते तुले? हा ते प्रियासारखी पोरगी मला सून म्हणून दिली तिया, ते पोरगी आमच्या गळ्यात बांधली तिया आणि वरून मला विचारतं. हा किती फसवलं तिया मला, किती फसवलं, किती विश्वास केला होता शांताबाई मी त्यावर, किती विश्वास केला होता. तुला सख्या बहिणीची जागा दिली होती म्हटलं माझ्या सख्या बहिणीची, आणि तिला विश्वासघात केला माझ्यासोबत.
काय विश्वासघात केला मी त्यासोबत? काय विश्वासघात केला सांग ना. काय केलं प्रियानं तुले? आणि प्रियासारखी पोरगी, प्रियासारखी पोरगी तर कशी पोरगी आहे प्रिया? हां कशी पोरगी आहे सांग ना, तू सांग ना. काय केलं तिने तुला? चिमटे तोडले काय?
म्हणजे तू तिला चिमटे तोडून शिकवतं का आता? हा माझ्या घरात आग लावता का तू? माझ्या घरात भांडला होता काय?
गंगू, तो डोक्यात बहुतेक फरक पडला. डोक्यात इकार पडली होती का तू? हां डोक्यावर पडली होती काय? तू कुकडे बोलून राहिली, काय बोलून राहिली तुला माहिती आहे काय? तुला भानतं आहे का तू कुकडे बोलून राहिली तर? आणि तुम्हाला एक गोष्ट सांग, तुला प्रियाबद्दल सांगितलं कोण? तुझ्या डोक्यात हे कसं काय आलं? एवढी चांगली तू प्रियाला वागत होती, एवढं चांगलं तुझ्या तुझ्या घरात सगळं वातावरण चांगलं होतं, सगळं हशीखुशीत चाललं होतं. तिच्या आईच्या घरी गेली आणि गेली, अचानक तुला काय झटका बसला? हं? कोणी सांगितलं तुला असं प्रिया अशी आहे, प्रिया तशी आहे? मला मला सगळं सविस्तर सांग.
हे पाय शांताबाई, मला त्यासोबत श- एका शब्दानेही बोलायची इच्छा नाहीये. तू चालली जाय इथून, तू खरंच चालली जाय. मला बिलकुल बोलते तोंडी पावटून नाही राहिलं. झालं ते झालं, आता ते झाली माझी सून, आता ती कशी असली तरी मला वागवा लागते, कारण फक्त माझ्या पोरासाठी, समजलं? पण एक लक्षात ठेव शांताबाई, जशी करणी तशी भरणी. आज ते माझ्यासोबत असं केलं, उद्या तुला बी एक सून येईन हे विसरू नको म्हटलं, लक्षात ठेव. जो उद्या जसं मला प्रिया सून म्हणून दिली, त्याच्याही दहा पटनं खराब सून तुला भेटेन शांताबाई.
अव कशी पोरगी, कशी पोरगी आहे प्रिया? मी मी तिच्यासोबत सरळ बोलू राहिली, माझं सरळ काऊन नाही बोलू राहिली गंगे? हां कशी पोरगी आहे ते सांग ना मला. हां वरून मला श्राप देऊन राहिली तर कशी पोरगी आहे सांग ना ते, कशी पोरगी आहे? काय केलं तिनं तुले? तुला तुला मारलं, ठोकलं, झोडलं, केलं काय तिनं? अव उद्या तुला कोणी काही सांगेन तर तू त्याच्या म्हटलं ऐकशील काय? तुझ्या कानात कोणातरी ते मंत्र फुकला आणि तू त्याच्याच मागं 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 चालली. हां ते पोरीनं काय केलं तुझ्या घरात, काय नाश केला त्या पोरीनं तुझ्या? एवढी गरीब पोरगी एवढा सुखी संसार करून राहिली, तुझी आई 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 ते राहिली, बाबा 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 करून राहिली. तुले काही केलं का तिनं? तुले काही केलं काय? उद्या कोणी काही सांगेन तुले म्हणून त्याच्यावर विश्वास करशील काय? ते सुनीवर विश्वास नाही तुले आणि त्या दुसऱ्यावर विश्वास आहे? नालायक थुत्राची.
हे पाय शांताबाई, आवाज खाली कर. तुला काय वाटते त्या आवाजाला मी दबणारे नाहीये म्हटलं. तिच्या सख्या काकून, तिच्या सख्या काकून मला सांगितलं म्हटलं सगळं. लग्न झाले तिचे काय काय लफडे होते, काय काय ते लोकांचे घरं फोडते आणि तिच्या मायने काकू संग कसं केलं हे सांगितलं म्हटलं तिच्या काकून मला. तिच्या मायनं म्हटलं तिच्या काकू संग तिच्या काकाला फुसलावलं, तिचं लग्न करून घेतलं म्हटलं. तिच्या मायले हिच्या हिच्या मायामुळे तिच्या काकूला सासराच आहे म्हटलं अजून बी, समजलं? तशीच हे बी करीत म्हटलं माया घरी मला आई सून आली की. आणि आमच्या काकून हे सांगितलं मला की तुम्हाला आश्रमात पाठवीन म्हणे ते वृद्धाश्रमात, लक्षात ठेवा म्हणे गंगूबाई म्हणे. हां सगळं सांगितलं मला तिनं. आता तिची सख्खी काकू ते लहानपणापासून पाहून राहिली, हां तिला माहिती आहे ना कशी पोरगी आहे, आणि तुला सगळं माहिती तर नाही तरी ते मला सांगितलं काय?
नाही होणार, आवाज खाली नाही होणार. हां, तिच्या काकून सांगितलं तुला, तिच्या काकून सांगितलं. आत्ताच चाल, आत्ताच चाल तिच्या काकूच्या घरी, आत्ताच चाल, लवकर चाल चाल तिच्या काकूच्या घरी चाल, सही करून देतो मी तुले. तिच्या काकूची एवढी हिंमत, हां तिच्या काकूची एवढी हिंमत, एकाचं दोन सांगते, उलटं पालटं करून सांगते तुले. हां तिच्या काकूचे आता असं म्हणू नाही गंगू, तुले लय लागले आता माझे शब्द, पण म्हणा म्हणायला मजबूर केलं मला तू आता. तिच्या काकूच्याही पोटी पोरगी नाही आणि तुझ्याही पोटी पोरगी नाही, म्हणून तू पोरीच्या माझ्या काळीच नाही समजू शकत. आत्ताच चाल, तो डोक्यातला पहिले काढ काढून फेकतो मी तो किडा, लवकर चाल.
आता माय काय झालं हो शांताबाई? हा काय झालं हो? कोणाला कल्ला हल्ला करून राहिला माय बाई, कोणाला भांडून राहिला एकमेकी संग? हो गंगाबाई काय झालं हो? हा, कोण भांडून राहिला तुम्ही?
अव बाई ममता, पाय नाही काय म्हणते मायावर काय आरोप लावला तर, पाय ना काय आरोप लावला ना मायावर. म्हणते मला या प्रियासारखी सून करून दिली म्हणते, माय नशीब फुटलं म्हणते, माय नाश केला म्हणते तुया. आता तूच सांग, या गंगाच्या सुनीला काय झालं व? हं? शिंग फुटले का तिले? शिंग फुटले का तिले? झालं काय तिले? हां काय केलं तिनं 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 काय केलं या गंगा संग? ती एवढी एवढी माया नावानं बोटं मोडून राहिली हे, तर केलं काय त्या प्रियानं? काय केलं म्या काय केलं हिचं? हां अर्ध्या अर्ध्या भाकरीवर दाय मागते, अर्धी गोष्ट घेऊन पळते. इले उद्या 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 कोणी काही सांगेन मग तेच करीन का हे? त्या प्रियाच्या काकूनही लेकाचे ज- दोन सांगितले आणि ते धरून बसली हे पागल.
नाही हो बाई गंगूबाई, हा काही लावता का हो? तुमची सून किती चांगली आहे माय बाई, पुऱ्या गावात नाव ना करतात तिचं, ती साजरी सून आहे, किती भाग्यवान आहात तुम्ही. अं, काय केलं होतं तुम्हाला? लोकांच्या म्हटलं ऐकता काही बी, किती कच्च्या गाण्याच्या आहात तुम्ही, किती कच्च्या मनाच्या आहात. काही ऐकलं की धरून बसता, एवढी मोठी बाई झाली तरी समजत नाही का तुम्हाला? तू चुप बस हो बाई ममता, तू नको बोलू मना मधात. काय तुला काही माहिती आहे का ममता? तुला काही माहिती आहे का तू कोणाला मना मधात हे करून राहिली? हा तुला काही माहित नाही, ठाऊक नाही चालली शांताबाई साईड घ्यायला. मला माहित होतं ना, मला माहित होतं ना की शांताबाई साईडने बोलसान तुम्ही सगळ्या जणी, शांताबाई चमचा ना तुम्ही, मग नाही तर काय मग मागकडून कोण कशाला बोलणार आहे? सांग बाई आता गंगूबाई अलगच फिरली माहिती आमच्यावर. आम्ही नाही हो माहिती कोणा साईड गिडने बोलत, आम्ही खरं कडून बोलत राहिलो माहिती गंगूबाई तुमची सून खरंच चांगली आहे म्हणून म्हटलं माहिती मला काय करायला लागते.
गंगाबाई तुझी सून किती चांगली आहे वा, हां किती चांगली आहे, काहून तू विनाकारण हे करून राहिली आता? हां काय केलं तर शांताबाई ना काय केलं? एवढी चांगली सून पाहून दिली तुले, तिने तुला काही स्वतःला काही म्हटलं काय ना? त्या घरात काही अशी वागणूक दिली काय केली तू खराब म्हणून राहिली? हां दुसऱ्याच्या सांगण्यानं दुसऱ्याच्या म्हटल्यानं आपल्या त्या घरात तू भांडणं करतं काय? इतकं डोकं नाही आहे का तुले? हं, इतकं डोकं नाही आहे? एवढी कशी काय तू, एवढी कशी काय तू हे आहे वा, चारणा हरपेला आहेत ती, तुला काहीच समजून नाही, थोडंसं तुला समजून नाही घेत. अ, चला तिने तुला काही म्हटलं अशीन, बोललं अशीन, त्या घरात ते बरोबर वागली नशीन, तर गोष्टी वेगळी आहे. उद्या तुला अजून कोणी काही सांगेन मग तू त्यावर विश्वास करशील काय? शांताबाई म्हणते ना जाय सैगी करायला, तर मग जाय ना सैगी करायला. हां आता केली बा ती या गोष्ट, आता केली त्या मुना दहातली एक गोष्ट केली ती, दहातली नाही शंभरातली एक गोष्ट केली ती. हां तिला मी तेच म्हणून राहिली की चाल चाल तू, कोण खरा आहे कोण खोटा आहे सगळं समजते, दूध का दूध और पाणी का पाणी, बराबर आहे की नाही मोना? हां बराबर आहे की नाही? आता जर कधी प्रिया खराब निघाली की नाही समजा, तर मी जर कधी प्रिया खराब निघाली तर शांताबाई शांताबाईच्या पोराचं लग्न नाही करीन म्हटलं, शांताबाईचे शब्द आहेत, समजलं? आणि जर कधी प्रिया चांगली निघाली तर गंगीला नाही सोडत मी, हे तेवढंच खरं आहे.
हो नाही हो माय शांताबाई, काही बोलता का माहिती? आता त्या बबण्याचा काय दोष आहे बा त्याच्यात? हा त्याला ठेवता म्हणजे काही बोलता का तुमच्या या भांडणात, या पानसट भांडणात त्या बबण्याला काय घसकटा माहिती? नाही नाही काही नाही, ते प्रिया चांगली आहे, तुम्ही त्या गंगूबाई गलत फॅमी झाली जराशी, त्या काकूले बोलावून घ्या इथं, आणि तुम्ही दोघी जणी जा आणि ते काय सैगी करून घ्या. काही बी आपलं प्रिया चांगली आहे. हा काय कोणी काही सांगते म्हणून आपल्या घरात आग लावा काय? लोकांना अंग शेकायला पाहिजे बाई, लोक तसेच असतात.
किती अडाणीपणाचा कहर आहे इथे, किती अडाणीपणाचा कहर आहे. बाप रे बाप, किती गावंडण, किती मूर्ख आहे. हं? आणि गंगाबाई सुनीला त्रास देत राहते बस या बायकांना. याची सून अशी, त्याची सून तशी, नुसतं गावंडण बावळड आहे अडाणी. हा, ज- जीवनात किती काही करायसारखं आहे, किती करायसारखं आहे जीवनात, पण काय या बायांना करणं नुसतं रिकामी रिकामीपणा पाहिजे. बस चार बाया बसतात ओट्यावर आणि बस चार बाया बसल्या की फुस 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 फुस, हा माय असं नाही, हो माय तसं नाही, त्या घरचं माझ्या घरचं, ती सासू मै ननद मै जेठानी मै दिराणी मै मै अमकी मै ढमकी, आणि झाला मग स्फोट त्याचा. काय गरज पण माझं म्हणणं आहे मीटिंग आहे घेऊन बसायची ओट्यावर, हा काय गरज आहे? पाहिलं ना कसं झालं आता, पाहिलं ना कसं झालं. मला बाबा पण अलिप्त मी तर बसवत नाही आहे बाहेर, मूर्ख बाय काय सर्व. माझी जेठानी येते बसायला, हो तिला खूप शौक आहे इथं येऊन बसायचा आणि गप्पा आता नाही जा, मी नाही येत बापा कधी. सांगा आता, आता कोणाचं काय आणि कोणाचं काय. आता या दोघीच्या भांडणात त्या मंदाचा अलगच चालू आहे बापा. सांगा आता, असं आहे मग आता आमचं गाव, असं आहे सगळं आमच्या गावातल्या बाया. पाहिलं की मंडळी तुम्ही कसे मजेशीर गाव आहे आमचं. हं, कोणाला काय कोणाशी घेणं देणं नाही आहे बापा, कोणाचं अलगच ताल असते, कोणाचं अलगच ताल असते. हे सगळे आमच्या गावातली मजा पाहण्यासाठी आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा बा. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील ना मंडळी तर खरंच सबस्क्राईब करा आणि रोज आमचे व्हिडिओ पाहत जा. तुम्ही सबस्क्राईब केला आणि तुम्ही कमेंट्स केली, तुम्ही लाईक केलं की मला व्हिडिओ बनवण्याची आयडिया येतात छान. मग माझा मला मला पण छान छान व्हिडिओ बनवा वाटतात. हां, उत्साह वाटते माझा व्हिडिओ बनवण्याचा, आणखी छान छान स्टोऱ्या मी घेऊन येते आणि तुमचं मनोरंजन करते. तर असंच आम्हाला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. उद्या भेटू नवीन भागात, तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा, मजेत राहा.